नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मंडळी, काल 5 लाखाच्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड ती म्हणजे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि शिरसवडीकरांची रायफल. मंडळी, हीच ती रायफल ज्या बैलानं वडकीच्या हिंदकेसरी मैदानात मथुरबरोबर एक नंबर केला. मंडळी, या रायफलनं मालकाचं नशीबच बदलून ठेवलंय बघा. या रायफलनं मालकाचं नशीबच बदलून ठेवलंय. एक दोन मैदानात पराभव जरी झाला तरी नवीन जोशात आणि नवीन ताकदीनं उठून हा रायफल नंबर करतोच. मालकाचं नाव या रायफलनं साता समुद्रापार नेऊन ठेवले. त्याला उगाच म्हणत नाहीत गरिबा घरची लक्ष्मी. तसाच हा रायफल आहे. ज्यावेळेस मथुर बरोबर रायफल पळाली होती त्यावेळेस जे स्पीड लावलं होतं तसं स्पीड पाखऱ्याने लावले बघा. रायफल आणि पाखऱ्या पुसेगावच्या मैदानात हा जोड पळाला होता, पण त्यावेळेस या जोडीला यश काय मिळालं नव्हतं. त्यावेळेस या जोडीला यश काय मिळालं नव्हतं. या जोडीनं हार मानली, पण मालकाच्या नावासाठी परत एकदा ही जोड पळाली आणि या जोडीनं एक नंबर केला आणि 5 लाखाचा मानकरी झाला. मानावं तेवढं आभार कमीच आहेत या जोडीचं आणि जनतेचं देखील आशीर्वाद या जोडीच्या पाठीशी होतं, त्यामुळं या जोडीनं काल नंबर केला. शेवाळे आबा म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातला एक जुना जाणता आणि बैलगाडी क्षेत्रासाठी धडपड करणारा माणूस तुमच्या डोळ्यासमोर येत असेल. शेवाळे आबांचा अनुभव या बैलगाडी क्षेत्रात कमी नाही. एक जुना जाणता माणूस हाय हो शेवाळे आबा. मित्रांनो, हाच तो शेवाळे आबा ज्यांनी बैलगाडी शर्यत चालू होण्यासाठी जीवाचं रान केलं. माणसाला कुठलीच घमंड नाही तर कुठलाच मीपणा नाही. शेवाळे आबा म्हणजे लोकांच्या मनातलं जीवाभावाचा माणूस. या माणसाची सर कोणाला येणार नाही असा शेवाळे आबा. आज पाखऱ्यानं त्याला गुलाल मिळवून दिलाच. खरंच शेवाळे आबा आज खुश झालं आणि नंबर केला.